स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आता रात्रीचे वाजले आहे 8:15 आणि सानंद खूप हट्ट करत होता का मम्मी शेवटचा दिवस आज चल म्हणून. फक्त चव म्हणून नागपूरमध्ये स्टॉल लागला होता 14 फेब्रुवारीपासून. आणि ना खूप म्हणजे ज्यांना खायची आवड आहे ना ते इथे येतात. आणि श्रीनाथ भाजी पुलाव जो असतो ना, इथचा पुलाव ना इतका भारी असतो ना, म्हणजे बर्डीवर याचं शॉप आहे यांचं नाश्त्याचं, तर इतका भारी मिळतो ना हा पुलाव. तवा पुलाव असा तव्यावरचा होतो आणि वेगळीच चव असते. आपण घरी करतो तसा बनत नाही, किती पदार्थ टाकले तरी प्रयत्न केला. हा पुलाव मला जसा दिसला तसा मी पहिले हे घेतलं. आणि सांगतो ना, यायची इच्छा याच्यासाठी नव्हती का माझ्या पायाने मला असं असं भरभर चालता नाही येत, हळूहळू चालावं लागतो, पडायची भीती लागते. पण हा म्हणजे रडायचाच बाकी होता, एवढा हट्ट करत होता. मग हे म्हणाले जा, कारण का हे पण बाहेरून नुकतेच आले होते 8 वाजता घरी आणि दिवसभर बाहेरचं काम करून थकलेले होते. तर ते म्हणाले की मी माझं तर जमत नाही, पण मुलांचा हट्ट करताय हा सानंद, तर त्याला घेऊन जा. कबीर येत नव्हता, कबीरचा पेपर होता दुसऱ्या दिवशी. तर मग चला म्हटलं, आली इथे. आणि खरंच सांगतो ना, एवढी गर्दी होती तर एवढे स्टॉल फिरणं म्हणजे किती पाय दुखणार याची कल्पनाही करू नका तुम्ही. पण मी जास्त फिरली नाही, हे दोघं फिरले, मी एका जागी बसून होती आणि हे पदार्थ आणत होते, मी फक्त खायचं काम करत होती. तर इथे बघा सानंद आणि थोडं थोडंच खाल्लं, जास्त खाल्लं नाही, त्रास नको व्हायला. तर कारण की घरी पण स्वयंपाक केलेलाच होता त्याच्यामुळे.
गाईज, एवढी मोठी पापड.
तर हे बघा पापड आणला, पाव, छोलेपुरी पण होती, म्हणजे खूप पदार्थ काढले. बराचसा व्हिडिओ पण नाही. इथे मला मिळाले सबस्क्रायबर. ती माझ्याकडे बघत होती आणि हसत होती. मी तिला म्हटलं तू मला ओळखते का? तर ती म्हणाली हो मी तुम्हाला ओळखते, मी तुमची व्हिडिओ बघत असते. तर मी म्हटलं हो का? तर हो म्हणे ताई मी तुमची व्हिडिओ बघत असते. तर मी चालत नव्हती बरोबर, तर ती म्हणे मला माहीत आहे म्हणे तुम्हाला चिकनगुनिया झाला आहे ना. तर तिला माहीत होतं, म्हणजे ती रेग्युलर व्हिडिओ बघणार आहे. ती म्हणत होती का ताई मी तुमची नेहमी व्हिडिओ बघते. तर चांगलं वाटलं आपल्या इथे सबस्क्रायबर भेटले. आणि यांचा पूर्ण नॉनव्हेजचा स्टॉल होता, राज कॅटर्स म्हणून आहे. तुम्हाला इथे त्यांचा फोन नंबर पण दिसत असेल वरते. तर तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर ते ऑर्डरचं पण घेतात. आणि इथे लंब्या रोट्या चालू होत्या, तर छान वाटलं तिला भेटून. चला म्हटलं एवढ्या गर्दीत आपलं कोणी तर ओळखीचं, म्हणजे आपल्याला कोणीतरी ओळखतं. तर सबस्क्रायबर पण छान होते आणि खूप छान स्टॉल होता. पण ऑलरेडी घरी मी नॉनव्हेजच केलं होतं त्याच्यामुळं, नाहीतर मी मग तिथून मी मच्छी घेतली कबीरसाठी, मी तर खात नाही पण. आणि इथे सानंद निघायच्या टाईमला म्हणाला मम्मी मला पिझ्झा खायचा आहे. तर मग इथे पिझ्झाला आम्हाला 10-15 मिनटं थांबायचं होतं. तर मग इथे बसली होती मी पिझ्झाची वाट आणि ना माझे पाय दुखायला लागले होते. मग मी आतमध्ये त्या दादांना म्हटलं ज्यांचा स्टॉल आहे, मी इथे बसू का? तर तिथे 15 मिनटं बसले मग मी. आणि ते पिझ्झा बघा, पिझ्झा खूप छान होता. आता पिझ्झा खाल्ल्यानंतर शेवटचं जे काम होतं ते पान. तर मग इथं माझा पुतण्या आणि मी आणि सानंद आम्ही सोबत होतो. आणि तर इथं मी थोडीशी थकल्यासारखी झाली होती, तर थोडीशी बसली होती.
आणि आपले पान झाले रेडी. तर आम्ही इथं मस्त आता पान खाल्लं आणि पान वेळेवर बनवून घेतलं. ते बनले पण होते तिथे, तर छान होतं पान पण खायला. तर कोण कोण इथं आलं होतं नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि बघा मी कशी चालत आहे, मला असा त्रास होतो चालताना, म्हणून जरासं बाहेर जाताना खूप विचार करून जावं लागतं. तर रात्रीचे वाजले होते 10 आणि आता आम्ही निघालो घराकडे. तर कोणी कोणी आलं होतं या स्टॉलला नागपूरचे, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. बाय.